चिकन सुक्का, रस्सा आणि मसाला चिकन हे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा माझ्या पद्धतीने ही पालक चिकनची रेसिपी एकदा नक्की करून पहा. हिवाळा स्पेशल ही पौष्टिक रेसिपी आहे, सोबत चवीला जबरदस्त आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही मी एक पालकची जुडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वजनी म्हणाल ते अर्धा किलो पालक आहे. कढईमध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये पालक टाकून घेऊया आणि आपल्याला दोन तीन मिनटं पालक वाफवून घ्यायची आहे. झाकण ठेवते मी, झाकण ठेवल्यावरती व्यवस्थित पालक वाफवून होईल. फक्त दोन मिनटं पालक वाफवून घ्यायची आपल्याला. आता मी थंड पाणी घेतलेलं आहे, थंड पाण्यामध्ये पालक घालून घेऊया. असं केल्याने पालकाचा रंग हा तसाच राहतो, रंग बदली होत नाही, हिरवागार रंग तसाच राहील. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये पालक, आपण पालक होता तो पालक वाटून घेऊया, बारीक त्याची प्युरी करून घेऊया. पालकाची प्युरी करून घेतलेली आहे. एक कढई घेतलेली आहे, दोन तीन चम्मच त्याच्यामध्ये तेल टाकते. मी काही खडे मसाले टाकलेले आहेत. चार छोट चार छोटी वेलची, दोन तीन लवंगी मिरच्या, एक चक्री फूल, दोन तीन तमालपत्र, सात आठ काळी मिरी, एक मोठी वेलची आणि एक तुकडा दालचिनीचा टाकला आहे आणि दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. ते कांदा टाकून आपण व्यवस्थित मसाला परतून घेऊया. कांदा व्यवस्थित लालसर परतून घेऊया आपण. कांदा लालसर होत आला आपला की त्याच्यामध्ये एक मोठा चम्मच मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. अद्रक लसूणची पेस्टही व्यवस्थित परतून घेऊया. आता मी याच्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या आणि चार बारीक चिरलेले टोमॅटो टाकते. टोमॅटो आणि मिरच्या पण परतून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित मिरच्या परतून घ्यायचा. टोमॅटो व्यवस्थित मॅश होण्यासाठी मी त्याच्यामध्ये एक चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि दोन तीन चम्मच मी दही टाकते. दही व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं, याच्याने दहीचा आंबटपणा कमी होतो. तसं हे दही आंबट नाही आहे, तुम्ही पण ट्राय करा की दही आंबट घेऊ नका, घरचं दही घ्या. आता मी थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतून होईल. बघा, झाकण काढले, मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे आपला. आता मी ह्याच्यामध्ये काही सुके सुके मसाले टाकते. छोटा चम्मच हळद, एक छोटा चम्मच धने पावडर, एक मोठा चम्मच घरगुती लाल तिखट, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धे आणि अर्धा चम्मच गरम मसाला. हे मसाले मी टाकून घेतलेले आहेत ह्याच्यामध्ये. आता मसाले व्यवस्थित परतून घेऊया आपण. हे अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे.
तुम्ही याच्यासाठी बोनलेस चिकनही वापरू शकता, पण मी विथ बोन वापरलेला आहे. व्यवस्थित चिकन मसाल्यामध्ये कोट करून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. चिकनमध्ये आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. आता आपण याला दहा मिनिटासाठी असं झाकून ठेवूया. चिकनला स्वतःचं पाणी सुटेल. दहा मिनटं झालेले आहेत फ्रेंड्स, आपण बघूया. हे बघा, आपलं चिकन मस्त अर्धच्या वरती शिजत आलेलं आहे. चिकनला स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. अजून एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता ह्या स्टेजवरती आपण याच्यामध्ये आपण आप-, जी प्युरी पालकची केली होती ती प्युरी टाकून घेऊया. प्युरी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तुम्हाला वाटत असेल तर अजून पाणी ॲड करा आणि दहा मिनटं झाकून ठेवून परत त्याला दहा मिनटं वाफ काढूया. दहा मिनटं झालेले आहेत फ्रेंड्स. बघा आपलं चिकन पालक चिकन तयार आहे. आपला पालकचा रंगही चेंज झाला नाहीये. बघा किती मस्त आपलं पालक चिकन दिसते, चवीलाही खूप छान लागतं. मी अर्धा चमच बटर टाकलेला आहे, बटरने छान चव येते. आणि त्याला पाच मिनटं अजून झाकून ठेवते. आपलं मस्त पालक चिकन तयार आहे फ्रेंड्स. तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय नक्की करा आणि आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.